पुसद येथील महिलेची धावत्या बसमध्येच प्रस्तुती, आई आणि बाळ सुखरूप. यवतमाळकडून पुसदकडे येणाऱ्या विवाहित महिलेची बसमध्येच प्रस्तुती झाली. ही घटना दिनांक 7 जून 2024 रोजी घडली. दिनांक 7 जून रोजी रात्री 9 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान आईने एका गोंडस बाळाला जन्म दिला. जन्म दिलेल्या बाळासह बस थेट उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणून त्या महिलेला व बाळाला अधिक उपचारासाठी भरती करण्यात आले होते. सविस्तर बातमी अशी की पुसद तालुक्यातील वसंतवाडी येथे राहणाऱ्या प्रतीक्षा शंकर चव्हाण, वय 25 वर्ष, या विवाहित महिलेने एका गोंडस बाळाला जन्म दिला. धावत्या बसमध्ये नॉर्मल डिलिव्हरी झाल्याने हा चर्चेचा विषय बनला आहे. प्रतीक्षा ही यवतमाळ येथे रुग्णालयामध्ये डिलिव्हरीसाठी पतीसोबत गेली होती, परंतु तेथील डॉक्टरांनी डिलिव्हरी होत नसल्याचे कारण सांगितले होते. त्यानंतर रात्री यवतमाळवरून पुसदकडे येत असताना आदळ आपट झाल्याने तिला कळा सुरू झाल्या. त्याच दरम्यान बसमध्ये बसून असलेले प्रवासी, त्यामधील दोन महिलांनी व पतीने धीर देत बसमध्येच 9 वाजून 45 मिनिटांनी प्रतीक्षा चव्हाण हिने गोंडस बाळाला जन्म दिला. त्यानंतर बस थेट उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे रात्री 10 वाजून 40 मिनिटाच्या दरम्यान दाखल झाली व आई आणि बाळाला रुग्णालयात अधिक उपचारासाठी भरती करण्यात आले व दुसऱ्या दिवशी आई आणि बाळास डिस्चार्ज देखील देण्यात आले. यात विचार करण्याजोगी बाब म्हणजे यवतमाळ येथील डॉक्टरांनी प्रस्तुती सध्या होणार नसल्याचे कारण सांगितले, परंतु येतानाच बसमध्ये थेट त्या महिलेची प्रस्तुती झाली व त्या महिलेने गोंडस बाळाला जन्मसुद्धा दिला.